घरची कंडिशन अशी होती की मला काहीतरी करायचं, कारण वडिलांच्या ऍक्सिडेंटचा पण खर्च खूप झालेला आणि त्याच्यामुळं मला काहीतरी करायचं होतं आणि घरच्यांना कुठेतरी एक स्थिर स्थावर वळणावर म्हणजे असं आणून ठेवायचं होतं. भाऊ असतील किंवा आई आई होती, त्यांना कुठेतरी स्थिर जीवन देण्यासाठी म्हणून मी पोलीस खात्यात आले.
नमस्कार. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदनुसार अनेक खाकीतली माणसं ही चांगलं काम करतायत. सध्या सगळीकडे नवरात्रीची धूम आहे आणि याच धर्तीवर सत्यार्थ स्पेशलमध्ये आपण खाकीतील नवदुर्गा हा एपिसोड घेऊन मी आलो आहे. रुपेश पाटील आपल्यासोबत आहेत. सावंतवाडी पोलीस स्थानकात, अर्थातच सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये ज्यांनी गेली कित्येक दिवस एक दबंग कामगिरी केलेली आहे आणि एक त्यांना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली खाकीतली सिंगम, लेडी सिंगम असं म्हणून ओळखल्या जातात, त्या अर्थात आमच्या भगिनी, लहान भगिनी माधुरी मुळीक मॅडम आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला.
मॅडम, आमच्या दर्शकांना सांगा की जेव्हा तुम्ही खाकी हे परिधान केले, एक आकर्षण असतं प्रत्येकाच्या मनामध्ये. काहींना घरातून तो वारसा असतो, काहींना मामा काका कोणीतरी आपल्या ब्लडमधला, रक्तामधला कोणीतरी व्यक्ती खाकीत असतो आणि तो प्रेरणास्रोत असतो. असं तुम्ही जेव्हा सांगलीमध्ये जेव्हा शिक्षण घेत असताना शिक्षण घेत असताना तुमच्या खाकीतला आयडॉल कोणी होता?
माझे वडील स्वतः सांगली पोलीस दलात होते, हवालदार म्हणून.
हम्म. हम्म.
पण काय झालं की लहान असताना म्हणजे सन दोन हजार बारा तेराच्या दरम्यान त्यांचा एक ऍक्सिडेंट झाला.
हम्म.
म्हणजे माझी अशी खाकी किंवा पोलीस खात्यात येण्याची अशी इच्छा असं काही नव्हतं, पण ऍक्सिडेंट झाल्यानंतर घरची परिस्थिती अशी झाली की मी माझं स्वप्न होतं खरं तर डॉक्टर व्हायचं, पण त्या म्हणजे ध्येयापासून मी बाजूला झाले आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं माझं.
घटनेमुळे.
त्यानंतर मी युनिव्हर्सिटीत ऍडमिशन घेतलं. युनिव्हर्सिटीत मी फर्स्ट आलेली, पण
क्या बात है.
दोन हजार सोळा
विद्या विषय कुठचा?
माझा बॉटनी, बी एस सी बॉटनीतून मी युनिव्हर्सिटी केली. तर त्याच्यामध्ये मी युनिव्हर्सिटीत ऍडमिशन घेतलं, पण मला ते फील्ड म्हणजे मला सूट होत नाही असं मला वाटायला लागलं नंतर. मला बऱ्याच जणांनी सजेशन केलं की तू एम पी एस सी कर. मग मी एम पी एस सीच्या अभ्यासासाठी गेले. पहिलेच मी सहा महिने अभ्यास केला, त्यानंतर फर्स्ट एक्झाम आली, त्यातच मी सिलेक्ट झाले.
काय
त्यामुळं मी नंतर बाकीच्या एक्झामकडे लक्ष दिलं नाही, कारण घरची कंडिशन अशी होती की मला काहीतरी करायचं, कारण वडिलांच्या ऍक्सिडेंटचा पण खर्च खूप झालेला आणि त्याच्यामुळं मला काहीतरी करायचं होतं आणि घरच्यांना कुठेतरी एक स्थिर स्थावर वळणावर म्हणजे असं आणून ठेवायचं होतं.
लक्ष
भाऊ असतील किंवा आई आई होती, त्यांना कुठेतरी स्थिर जीवन देण्यासाठी म्हणून मी पोलीस खात्यात आले फर्स्ट अटेम्प्ट. त्याच्यानंतर मग दोन हजार अठरा एकोणीस मध्ये माझं ट्रेनिंग वगैरे झालं. दोन हजार वीसला मी पहिल्यांदा रायगड जिल्ह्यात म्हणजे पोलीस उपनिरीक्षक म्हणून प्रोबेशन पिरियड आणि विथ प्रोबेशन पिरियड आणि त्याच्यानंतरची चार वर्ष मी रायगड जिल्ह्यात.
पूर्ण केलं. राईट. नक्कीच त्यांच्यातला कदाचित एखादा वनस्पती शास्त्रज्ञ त्यांनी त्या ठिकाणी स्टॉप केला. भविष्यातील काळातला त्यांच्यातला वनस्पती शास्त्रज्ञ आम्हाला पाहायला मिळाला नाही, पण खाकी वर्दीतली एक चांगली प्रामाणिक अधिकारी आम्हाला पाहायला मिळेल मिळाली. मुळीक मॅडम, दुसरा एक प्रश्न माझा असा आहे की जेव्हा तुम्ही ट्रेनिंग घेतलं पी एस आयचं किंवा ट्रेनिंग घेतलं, तो अनुभव कसा होता, ते कुठे घेतलं?
मी नाशिकच्या अकॅडमीत, पोलीस ट्रेनिंग सेंटर आहे नाशिकला पी एस आयचं, त्या ठिकाणी ट्रेनिंग घेतलेलं आहे.
मोठं
ट्रेनिंगमध्ये माझा पहिल्यापासून माझा गेमशी तसा फारसा संबंध नाही, पण मी पी एस आयच्या फिजिकलमुळे यामध्ये आले.
तयारीसाठी
पण ट्रेनिंग पी एस आयचं खूप खडतर असतं खरं तर, म्हणजे इतर ट्रेनिंगपेक्षा, पण ते आम्ही सवयीनं त्या गोष्टी होऊन जातात. त्या ठिकाणी ज्या प्रॅक्टिसेस असतात, सकाळी साडेचार वाजता उठणं, तिथून जे रनिंग किंवा रायफलचे जे घेतले जातात प्रशिक्षण वगैरे, त्याच्यानुसार आपल्याला सवय होऊन जाते ट्रेनिंगची. त्या सवयीनुसार आपण म्हणजे तिथं ऍडजस्ट होत जातो आणि एकदा सवय झाली की त्या गोष्टी आपल्याला फारशा हे होत नाही की हे अवघड आहे किंवा काय, असं अशा प्रकारची जाणीव पण होत नाही. तिथले शिक्षक वगैरे पण चांगले असतात. ट्रेनिंग आपोआप होऊन जातं ते, किती जरी असेल.
आपोआप होत ते. मॅडम, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही जॉईन झाले, आपली मुलगी खाकी वर्दीमध्ये पाहून आई आणि बाबांची काय प्रतिक्रिया होती?
माझ्या वडिलांनी तर मला पाहिलं नाही, कारण ते दोन हजार पंधराला एक्सपायर झाले. पण माझ्या आईला किंवा घरच्यांना माझा खूप आनंद झाला, कारण माझे वडील जॉबवर असतानाच एक्सपायर झाले, त्यामुळे त्यांना परत मला वर्दीत बघून म्हणजे त्यांना अभिमान वाटला आणि त्यांनी मला सांगितलं. मी खरं तर या विचारात होते की पोलीस खातं जॉईन करू की नको करू, कारण मी माझ्या वडिलांची ड्युटी बघितली कशी असते किंवा काय असते.
नको. बरोबर.
पण मी नंतर विचार केला, घरच्यांनी पण मला सांगितले की काही नाही, तू जॉईन कर, तुला होऊन जाणार आणि ऍडजस्ट होणार.
आम्ही तुझ्या
खरं तर काही गोष्टी रक्तात असतात असं म्हणतात, त्यामुळे माझ्या वडिलांनी केलं, त्यामुळे मला तेवढं अवघड गेलं नाही की पोलीस खात्यात ऍडजस्ट होणं किंवा काय.
म्हणतात डीएनए मध्येच असते.
बऱ्यापैकी अनुभव मला होताच घरच्या परिस्थितीमुळे.
खूप महत्वाचा प्रश्न आहे की घरच्यांची म्हणजे जबाबदारी एक मुलगी सांभाळते. अलीकडे मुलं ऍक्च्युली मुलांकडे हा घराचा म्हणजे आता नवरात्री सुरू आहे असं बोलणं गैर नाही, पण मुलगीला जे घरातून प्रोत्साहन मिळतं त्या मानाला मुलाला जास्त मिळतं. पण मॅडम, तुम्ही तुमच्या भावाची जबाबदारी, आईची जबाबदारी पेलली आणि हे पेलत असताना तुम्हाला सॅल्यूटच आहे. आज तुम्ही एका महत्वाच्या जबाबदारीच्या पदावर आहात. जी लोक तुमच्याकडे येतात, एखादी लेडीज आहे किंवा एखादी कोणीतरी गृहिणी आले, जेव्हा तुमच्याकडे तक्रारी घेऊन येतात तेव्हा काय तो अनुभव असतो, काय वाटतं ते सोल्युशन करतात?
पहिल्यांदा तर आम्हाला हे बघावं लागतं की चूक कोणाची आहे, कारण मानसिकता अशी असते की लोकांच्या आल्यावर पोलिसांनी आपल्याला म्हणजे मदतच करावी.
मदत
दोन्ही अशा दोन्ही पार्टीज असतात की प्रत्येकाला वाटतं की पोलिसांनी आपली बाजू आपलीच बाजू घ्यावी लागते, पण आम्हाला तसं करता येत नाही.
आपल्याला आपलीच बाजू मांडायची
आम्हाला जे कायद्याच्या दृष्टीने योग्य असतं तेच करावं लागतं. भले ते एखादी व्यक्ती मानसिक किंवा भावनिक दृष्ट्या बरोबर असेल, पण त्या दृष्टीने आम्हाला विचार करता येत नाही.
तपासाच्या दृष्टीने.
जे कायद्याची जी बाजू असेल तीच घेऊन पुढे आम्हाला जावं लागतं. त्यामुळे आम्ही जे कायद्याच्या दृष्टीने योग्य आहे तेच करतो.
नक्कीच. आणि कायदा असेल तरच फायदा असेल. जो कायदा चुकतो त्याला कडक शासन पण होतं. मॅडम, अंतिम टप्प्याला येतोय आणि एक प्रश्न माझा असा आहे की मुली ज्या आहेत, अलीकडच्या मुली, त्या खूप आत्मनिर्भर होऊ पाहत आहेत. म्हणजे राजकारणात असेल किंवा समाजकारणात असेल, अलीकडे मुलींचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अगदी देशाच्या राष्ट्रपती सुद्धा आपल्या एक महिला आहे. आपल्या जिल्ह्यातले सुद्धा अपर पोलीस अधीक्षक नयनी साटम मॅडम आहेत, त्या पण एक महिला आहेत. अलीकडच्या मुलींना, ज्या मुली आता येऊ पाहत आहेत, करिअर करू पाहत आहेत, त्यांना पोलीस प्रशासनात येण्यासाठी तुम्ही काय सांगता?
पोलीस प्रशासन खरंच खूप चांगलं आहे, पण आपण ज्या दृष्टिकोनातून बघतो त्याच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. काही दोन दोन चार व्यक्तींमुळे बदनाम होतं पोलीस खातं, पण त्याकडे लक्ष न देता मुलींना एक चांगली संधी आहे की पोलीस खात्यात आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहण्याची. कारण अठराव्या वर्षात नोकरी मिळणं किंवा एकोणीसाव्या हा सोपं झालंय.
सोपं झालंय.
पोलीस भरती पण आता बऱ्यापैकी संख्या वाढलेली आहे, त्यामुळे मुलींनी पोलीस खात्यात येणं किंवा स्वतःच्या पायावर उभं राहणं, आणि ज्यावेळी आपण वर्दी अंगावर घालतो त्यावेळी एक वेगळं फिलिंग असतं किंवा एक वेगळं म्हणजे कसं आपल्याला दुसऱ्या ठिकाणी असल्यावर आपल्याला भावाची गरज पडते की सोबत घेऊन जायला. तसं आपल्या अंगावर वर्दी असली की आपल्याला एक संरक्षण कवच कसं असतं त्या त्या प्रमाणात आपल्याकडे एक शक्ती येते की जेणेकरून मी स्वतःचं आणि समाजाचं काहीतरी करू संरक्षण करू शकेल.
इथं गरज आहे. होय होय, संरक्षण करू.
पण बऱ्याच वेळा असं होतं की महिलांच्या बाबतीत म्हणजे बऱ्याच ठिकाणी महिलाही चुकीच्या असतात, पण त्या ठिकाणी महिलेची बाजू आम्हाला घ्यावी लागते. म्हणजे महिलांच्या बाजूने कायदा आहे, पण प्रत्येक वेळी कायद्याच्या दृष्टीने जे योग्य आहे तेच आम्ही करतो. महिलांना माझं एक सांगणं आहे की कौटुंबिक जे वाद असतात ते एक ठराविक लेवलपर्यंत असावे.
घरात
म्हणजे बऱ्याच केसेस येतात आमच्याकडे, नवरा बायकोंचे, सासू सासऱ्यांचे वाद असतात, तर आपण आपल्या आईकडे ज्या दृष्टीने बघतो त्या दृष्टीने आपल्या सासूकडे पण बघायला पाहिजे.
क्या बात सर, क्या बात.
कारण आता मी जॉब करते पण माझी सासू माझ्या मुलाला सांभाळते, त्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकते.
येऊ शकते.
भले माझ्या आई वडिलांनी मला वाढवलं किंवा काही केलं असेल, पण जो मुलगा माझा दोन वर्षाचा मुलगा आहे त्याला माझी सासू सांभाळते दिवसभर. मग आमची ड्युटी कशी असते, सकाळी आले की संध्याकाळी कधी जाईल हे आम्हाला माहित नसतं.
मस्त.
त्यामुळे एक स्त्री जेव्हा दुसरी स्त्री जेव्हा एका स्त्रीच्या पाठीमागे उभं राहते तेव्हाच ती पुढे जाऊ शकते.
आणि तेच तर नवरात्र.
हा, तेच मला सांगायचंय की तुम्हाला तुम्ही तुमच्या घरच्या घरच्या मुलींच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिला तरच ती समाजात पुढे येऊ शकेल आणि आपलं करिअर जे काय आहे किंवा प्रगती काय आहे ती करू शकेल.
क्या बात आहे. खूप एवढ्या कमी अनुभवातून आणि एवढ्या कमी वयात मॅडमांनी एक महत्वाचा आणि सुवर्ण असा सल्ला दिला आहे की जसं तुम्ही आपल्या आईवर प्रेम करता तसंच सासूंवर करा. पण दुर्दैवाने मॅडम असं होत नाही. असो, शेवटचा एक प्रश्न. आता दुर्गा दुर्गोत्सव आहे. दुर्गोत्सव साजरा करताना अनेक घटना घडतात, कुणीतरी काहीतरी छेडखानी होते. अशा वेळेस महिलांना किंवा मुलींना भरभक्कम होण्यासाठी तुम्ही पोलीस प्रशासकीय अधिकारी म्हणून काय सांगता?
तसे आमचं बऱ्याच शाळा कॉलेजेसमध्ये लेक्चर होतात, डेली होतात, आजही होतं माझं लेक्चर.
हम्म.
तर आम्ही प्रत्येक मुलीला सांगत असतो किंवा मुलांना सांगत असतो की शाळेमध्ये जाऊन तुम्ही काय करायला पाहिजे आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे. पण बऱ्याच वेळा मुलांची चूक असते, मुलींचीही तेवढी चूक असते. मुलींनी स्वतःला म्हणजे कुठेतरी थांबवलं पाहिजे. एखादा आपल्याला त्रास होतोय तर त्या हा आमिषाला बळी पडू नये.
आमिषाला आपण बळी पडतो.
एखादा आपला मुलगा त्रास देतो तर आपण कुठेतरी म्हणजे आई वडिलांना सांगितलं पाहिजे किंवा जवळ शिक्षक असतील किंवा पोलीस स्टेशन असेल, कुणालाही तुम्ही व्यक्त झालं पाहिजे, तात्काळ व्यक्त झालं पाहिजे, तरच त्या गोष्टींवर कुठेतरी उपाय करता येतात.
तात्काळ तात्काळ
तुम्ही ज्यावेळी सहन करता त्यावेळी समोरच्या व्यक्तीची पण तेवढीच हिंमत वाढत जाते आणि तो त्याला हा गैरफायदा घेत जातो.
वाढ होते, हिंमत होते, गैरफायदा.
मागच्या मला वाटते मागच्या नवरात्रीच्या वेळी पण असंच काहीतरी प्रकार झालेला, पण ते दोन्ही मायनर होते मुलांनी, आम्ही कोर्टासमोर त्यांना हजर केलं, पण ते दोन्ही मायनर असल्यामुळे कोर्टाने देखील काउन्सिलिंग करून त्यांना हे केलं.
तेच तेच खरंच प्रॉब्लेम सॉल्व्ह.
पण असे असे प्रकार होऊ नये त्यासाठी आपणही कुठेतरी निर्बंध. बऱ्याच वेळा मुली आम्हाला रात्री अपरात्री फिरताना दिसतात, तर या गोष्टींवर आई वडिलांनी पण थोडं म्हणजे गुड पॅरेंटिंग म्हणून एक लक्ष ठेवलं पाहिजे की आपली मुलं काय करतात किंवा कुठे जातात, या गोष्टींवर त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे.
हम्म. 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 नक्कीच पालकांना आणि मुलींना एक चांगला सल्ला दिलेला आहे आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हाच कायम सल्ला देत असतो की मुलींवर पालकांनी लक्ष देण्यापेक्षा मुलींनी वयात आल्यानंतर स्वतःला सांभाळावं, कुठेतरी आपली संवेदना व्यक्त आपल्या आईजवळ करावी, मैत्रिणीजवळ करावी किंवा अशा कर्तबगार पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांजवळ करावं. आमचा सुद्धा तोच टास्क आहे.
ह्या होत्या पोलीस उपनिरीक्षक आणि आमच्या सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये कर्तबगार अशा प्रशासकीय अधिकारी आणि आमच्या लहान भगिनी माधुरी मुळीक, एक लेडी सिंघम म्हणून त्या तणावारूपास येतात, खूप चांगलं काम करतायत. ताई, तुझ्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या कामगिरीला शुभेच्छा आणि तुमची लवकर लवकर पदोन्नती व्हावी हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.